आपल्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये कोणत्या कोणत्या रील स्टारला भेटलो आणि आपल्या ITI कॉलेजचा पेपर कोणत्या कॉलेजमध्ये दिला, सगळं सांगतो मित्रांनो. पहिले आपल्या पेजला फॉलो करा आणि यूट्यूबवर सबस्क्राईब करा. तर का म्हणता पोटो जांगडूदा धन्नो कॉलनी सरकारी राहिलो पेट्रोल पंपावर पेट्रोल टाकाले, कारण आपल्याला जायचा यवतमाळमध्ये ITI कॉलेजचा पेपर सोडवाले. पेट्रोल टाकून 420च्या स्पीडने सरकारी राहिलो आर्नीले मित्राच्या रूमवर. मित्राला घेतलं आणि चाललो आता यवतमाळले. मित्रांनो, तुमच्या शॉपचा व्हिडिओ बनवायचा असेल तर मला कमेंट करा किंवा पर्सनल मेसेज करा. धन्नोचं कान पिरगाळले, सरकारी राहिलो 100च्या स्पीडनं टोल नाक्यावर. तेवढ्या तर टोल नाक्यावर भेटले ताई.
काय नाही तो करतायच करो.
ताईले भेटलो. निसर्गाचे मजा घेत घेत यवतमाळमध्ये कधी पोहोचलो माहितीच पडलं नाही. यवतमाळमध्ये आलो तसे पण आम्हाला आबासाहेब पारवेकर कॉलेजच माहित नाही. मंगा बोटो लोकेशन टाकली, नांदी धुंदी महात्मा गांधी सरकारी राहिलो आबासाहेब पारवेकर कॉलेजमध्ये. मित्रांनो, तुम्ही यवतमाळच्या कोणत्या कॉलेजमध्ये शिकता कमेंट करून नक्की सांगा. आता मी चाललो पोटो पेपर सोडवले, आधीच लेट झालो.
2 hours later.
2 घंट्याचा पेपर होता, अर्ध्या घंट्यात सोडून मोकळं केलं.
कसा गेला बे पोट्टे झामाडगुत्ते तुमचा पेपर? अरे एक नंबर.
मग भेटली आपली वेल्डरची गँग.
झाला का रे पोट्टे पेपर झाला का? झाला. कुठे MIDC काम करणे का वावरात काम करायचं.
आणि इकडे आपल्या डिग्रीच्या पोट्याचा नादच वेगळा आहे. डायरेक्ट क्लुजर करून आले पेपर सोडवाले. लय दिवसानंतर आमचा मित्र भेटला विक्की भगत. भाऊ आर्नीले होता तेव्हा भारती कॉलेजला 2 वर्ष सायकलीने आला आणि आता 2 लाखाची गाडी घेऊन कॉलेजला जाते. भाऊ मजा आहे का? मग एक राईड आपल्या मित्रांना पण घेतली. गाडीची राईड घेतली. मग आलो कलम चौकमध्ये 90 प्याले. कलम चौकमध्ये सगळ्यात फेमस चहा कुठे भेटते कमेंट करून नक्की सांगा.
का म्हणता यवतमाळची पब्लिक आलो भाऊ यवतमाळमध्ये, ते पण कलम चौकमध्ये. आणि मित्रांनो, कलम चौकमध्ये सगळ्यात फेमस काय कमेंट करून नक्की सांगा.
90 पिली तेवढ्यातच भेटले हबीब चाचा. मला माहितीच नव्हतं त्याची दुकान आहे म्हणून. मग का बोट हबीब चाचा त्याच्या ऑफिसमध्ये नेलं आम्हाला. मित्रांनो, हे आहे हबीब चाचाचं ऑफिस आणि तिथं गेल्यावर आपण व्हिडिओ पण बनवला.
ये अपना भतीजा है शेख सादिक, अरनी से आई है. ये वीडियो बनाते हैं, ब्लॉग अच्छे बनाते हैं. इनको लाइक करो, कमेंट करो और शेयर करो और फॉलो जरूर करो, समझे मुन्ना?
मित्रांनो, हे त्याची दुकान आहे, एक बार नक्की विजिट करा. हबीब चाचाले भेटून आरजे ब्लॉगरले भेटायला चालत होतो, तेवढ्यात भेटला आपल्याला आरजे ब्लॉगर आणि अंशदा. अंशदाले भेटून सरकत आलो आरजे ब्लॉगरच्या चहाच्या दुकानावर. आल्याबरोबर एक एक कप 90 घेतली आम्ही. मित्रांनो, आरजे ब्लॉगरच्या चहाला एक बार नक्की विजिट करा. आरजे ब्लॉगरले भेटून सरकत आलो मलिक मोबाईल गॅलरीमध्ये. इथे आल्यावर आयफोन 14 आणि आयफोन 15 पाहिलं. आयफोन काही आपल्या बजेटमध्ये बसत नव्हता, आता दुसऱ्या बारीने घेऊ. घराकडे जाताना आपला फॉलोअर्स भेटला. आता भेटू उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये, फॉलो करून ठेवा.